Set go. Patil आता गाडी बसल. चल पाटील चल, पाय उचल, माग बघायचं नाही. हे जाऊ दे की पुढं जरा. हा बरोबर आहे पाटील, पाय उचलायचं. अरे तो आता गाडी बसल, तुला स्पीड मेंटेन कळ नव्हे. हिरो तर पाटीलला नाही आता पुढं.
चल पाटील, पाटील चल, पाय उचलायचं, पाय उचल, जाऊ दे पुढं, पाय उचलायचा, उचल पाय, एकसारखं एकसारखं, खाली बघायचं, खाली बघायचं, हा खाली बघून एकसारखं पाय उचलायचं, थुकायचं नसतं. चल एकसारखं, मनात वेगळा विचार ठेवायचा, रनिंग करतोय ह्यो विचार ठेवायचा नाही, रनिंग करतोय विचार ठेवायचा नाही, वेगळा विचार मनात आणायचा काहीतरी, घरी काय चाललंय असं काही काय पण विचार करायचा वेगळा, म्हणजे अंतर कसं कट होतंय ते कळत नाही. फक्त पायातली स्टेप हालून द्यायची नाही, त्याला पळू दे काय पळायचं ते पाटील. हा एकसारखं पळतू. शाबास पाटील, शाबास पाटील, वेग कमी नाही झाला पाहिजे. चल पाटील चल, पाटील चल. हा मान तशी ठेवायची, शाबास. हा उचल पाय, पाय उचल, शाबास, उचल पाय, उचल, शाबास पाटील, शाबास पाटील, शाबास. संपलाय देव, चल पाटील संपला देव, चल पाय पाय एकसारखे, शाबास, दमू नको, चल पाटील शाबास, जाऊ दे पुढं, चल शाबास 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 पाटील, वड, चल चल, पाय उचल, उचल जोरात, उचल, वड, चल हात जोरात, शाबास, वड, चल पाटील, चांगलं टायमिंग तयार होतंय, चल वड, हे राजा वड की त्याला, चल उचल, वड पाटील, त्यानं कट केलं तुला बघ, वड. पाच बारा, पाच सोळा, किती आलं?
पाच बारा हे झाले आणि पाच सोळा.
चल चल, पाच चाळीस, पाच त्रेचाळीस, पाच चव्वेचाळीस, पाच सत्तेचाळीस, पाच पन्नास, पाच एक्कावन्न, चल निल्या, चल वड. सहा सहा वडे पैलवान वड, खोटा पैलवान वड. सहा अठरा बबी. सहा चोवीस. रस्त्यात उभं राहू नका, रस्त्यात उभं राहू नका. चला
पैलवान आतल्या
चल वड. अरे कुठं किती पडले? हा वड वड सुरजा वड. सहा पंचावन्न.
घनश्याम वड. हा हा वड वड आद्या वड.
आद्याच किती? सात दोन, सात चार. वड वड चल. वाड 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 वाड.
हे आत्या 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 आद्या ते पावडो.
मेंदू दाना करणार आहे आता. सात तेवीस. चल चल संस्कार चल. सात बत्तीस. ते कोण आहे? महाराज चलो कमॉन. पायवी धरतर ना. चलो कमॉन.
ए प्रेम्या वड. ते पाडो ते पाडो. वड तिथनं.
सात अठ्ठावन्न. ते कोण आहे?
वड वड चल.
चल चल. कुठला माने? चले डिगू चल. आठ वीस. चल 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 चल. आठ पंचवीस.